lalita chheda यांची kavldasa ही कथा आता आपण ऐकूया.
डॉक्टर नील लांजाजवळच्या गावात आजीच्या घरी पोचले तेव्हा सकाळचे 8:30 वाजले होते. रात्रभर ड्रायव्हिंग करून ते खूप दमले होते. तरी 2 वेळा धाब्यावर जेवले तेव्हा आणि पहाटे चहा प्यायल्यावर त्यांनी तासभर जवळजवळ गाडीत झोप काढली होती. त्यांना देवळाजवळ गाडी लावताना बघून बयो धावतच बाहेर आली. अरे नीलदादा, तुम्ही कसे अचानक? तुम्ही तर जून महिन्यात येणार होता ना? बयो प्रश्न विचारत त्यांचं सामान काढत होती. तिच्या लेकीनं डॉक्टरांना तांब्यात पाणी आणून दिलं. पाणी इतकं गार होतं की त्यांच्या शरीरातून एक शिरशिरी येऊन गेली. फ्रीजशिवाय इतका गारवा? त्यांना तसं विचारात बघून बयो हसली. आता उतारावर पायऱ्या आहेत, काळजी नका करू. नीलला आठवलं, त्या उतारावर तो किती वेळा पडला असेल त्याची किसगणतीच नाही. पण गेल्या वर्षी नंदिनी त्याची बहीण येऊन गेली तेव्हा तिनं सांगितलं की आजीने आता उतारावर छान पायऱ्या करून घेतल्या आहेत. तो आल्याची वर्दी बयोच्या मुलानं आजीला दिलीच होती. त्यामुळे खाली घरापुढच्या गोठ्याबाहेर येऊन ती डोळ्यावर तिरपा हात ठेवून वर बघत होती. त्यानंही हात हलवून आजीला आपण आल्याचं सांगितलं आणि येतो अशी खूण केली. बयो सामान घेऊन हळूहळू खाली पोचली होती. बाहेरूनच त्याने गणपतीला नमस्कार केला आणि इकडे तिकडे बघत तो पायऱ्या उतरू लागला. आजूबाजूचा निसर्ग बघून सगळा थकवा दूर झाल्यासारखा वाटत होता. गोठ्याजवळ आजी उभी होती. इंदर राजा, कधी निघालास? रात्रभर गाडी चालवत होतास की काय? आणि एकटाच आलास? आजीचे प्रश्न संपत नव्हते. सगळ्या जगासाठी तो नील होता, पण आजी मात्र इंद्रनीलमधला इंदरच म्हणायची आणि ते इतकं गोड उच्चारायची की नीलला ते फार आवडायचं. नील पुढे येऊन तिच्या पाया पडला आणि म्हणाला, अगं हो हो, मला घरात तर येऊ दे. घराच्या पायऱ्यांजवळ डोलग्यात पाणी भरलेलं होतं. नीलनं नेहमीप्रमाणे त्यातून पायावर पाणी घेतलं आणि पायऱ्या चढून वर आला तर बयो भाकर तुकडा घेऊन उभी होती. तिच्या बरोबर मागे आजोबांचा मोठा फोटो होता. नीलला बयोमध्ये आजोबांचा एकदम खूप भास झाला. त्याला तो आणि नंदिनीसारखी बयो ही डावखुरी आहे हे जाणवलं. आजोबा डावखुरे असल्यामुळे आपण दोन्ही भावंड डावरी आहोत हे ठीक आहे, पण ही कशी? घरात शिरताना आपण हे काय विचार करतोय? नीलनं सगळं मनातून झटकलं. आजीसमोर बसल्यावर त्याला जाणवलं आपल्याला खूप भूक लागली आहे. आजीने त्याच्या आवडता गुरगुट्या भात केला होता. किती वर्षांनी आपण आजीच्या हातचा असा भात खाणार आहोत. खाल्ल्यावर नीलनं अगदी ताणून दिली आणि त्याला जाग आली तेव्हा 4 वाजले होते. बाहेर आला तर आजी आणि बयो झाडापाशी काहीतरी करत होत्या.
त्याला बघून आजीनं हातानंच ये खाली अशी खूण केली. आजोबांच्या त्या घराची रचना उतारावर होती. सर्वात वर पिढ्यानपिढ्याचं गणपतीचं देऊळ, त्यानंतर उतरल्यावर घर आणि गोठा, आणि खाली उतरलं की हौद आणि आजीची फळं भाज्यांची बाग, आणि देवळासमोरच्या रस्त्यापलीकडे 1.5 एकरावर आंब्याची कलमं आणि भाताची शेती. आता हे सगळं बयोचा नवरा बघत होता. नील तोंडावर पाणी फिरवून आजीच्या दिशेने खाली उतरून गेला. त्याला बघून आजी म्हणाली, झाली का झोप डॉक्टर साहेब? हॉस्पिटल बायकोवर टाकून आलात का? आजी बोलल्यावर नीलला रेवतीची, त्याच्या बायकोची एकदम आठवण आली. कालपासून आपण रागारागाने निघालो आणि फोनसुद्धा केला नाही. आई काळजी करत असेल नाही का? विचार नको करू, मी फोन करून तुझ्या आईला कळवलंय तू पोचल्याचं. आजींनी नीलचा प्रश्न सोडवला होता. नाहीतरी आजीचं आणि तिच्या सुनेचं म्हणजे त्याच्या आईशी खूप गुळपीटच होतं. नीलला जाणवलं की आईनं तर आजीला सगळं सांगितलंच असणार. त्यानं ठरवलं की आपण तर आजीशी काहीच नाही बोलायचं. नील मांडी घालून हौदाच्या कट्ट्यावर बसला. पंप सुरू होता, त्यामुळे पाणी हौदात पडत होतं आणि त्याचे तुषार अंगावर उडत होते. आजी, अगं जून महिन्यात यायचं होतं, पण मी विचार केला थोडं आधी जाऊन तुझ्याशी जरा बोलून घ्यावं, पेपर तयार करून घ्यावेत, म्हणजे रेवती येईल तेव्हा वेळ जाणार नाही, आणि आत्ताही मला चेंज हवाच होता. आजी सूचक हसली, जणू काही म्हणत होती, तू लपव पण मला सगळं कळलंय. घरून चहा घेऊन बयो आली आणि पुन्हा एकदा नीलला आजोबांची आठवण आली. तिनं चहाचा कप नीलच्या हातात ठेवला आणि म्हणाली, रात्री जेवायला आता काय करायचं? काहीही चालेल, मी थोडा गावात फेरी मारून येतो. नील चहाचा कप ठेवून हौदावरून उतरत होता. आधी तर देवळात जायचं त्याने ठरवलंच होतं. देवळात बयोची मुलगी गाभाऱ्यात काहीतरी करत होती. तिला बघून नीलच्या मनात आलं की ही बयो आपल्यापेक्षा जवळजवळ वर्षभराने लहान, पण हिची मुलं किती मोठी आणि आपला पार्थ तर अवघा 8 वर्षाचा आहे. पार्थची आठवण आली आणि तो हरवल्यासारखा देवळाच्या मंडपात बसला. त्याला रेवतीशी आपलं झालेलं भांडण आठवून वाटलं की किती छोट्याशा गोष्टीवरनं आपण आरडाओरडा केला. त्या दिवशी सकाळी हॉस्पिटलमध्ये कोणत्या तरी पेशंटला भेटायला आलेला श्रीराम त्यांच्या केबिनमध्ये आला आणि रेवतीला बघून अगदी सहजपणे म्हणाला, कशी आहेस रेवती? अगं किती वर्षांनी भेटतेस? आणि मग रेवतीनं त्याची ओळख करून दिली. हा श्रीराम, आमचा जुना शेजारी. आमच्या दोन्ही घरात खूप जिव्हाळ्याचं नातं होतं, इतकं की आमच्या दोघांचं लग्न जवळजवळ ठरलेलंच होतं. श्रीराम हसत हसत म्हणाला, मग कुठे झेंगली माशी? आपण थोडं कुत्सित स्वरातच विचारलं आणि रेवतीने चमकून आपल्याकडे बघितलं. अहो डॉक्टर साहेब, तुम्ही सिरियसली घेतलं. झालं असं की मीच एका मुलीच्या प्रेमात पडलो आणि रेवती तुमची झाली. श्रीरामच्या बोलण्यातला उपरोध नीलला प्रचंड संताप देऊन गेला. रेवतीनं श्रीरामकडे फारसं लक्ष न देता त्याच्यासाठी कॉफी मागवली आणि त्यांच्याशी संबंधित पेशंटबद्दल बोलणं सुरू केलं. कॉफी आणि बोलणं संपल्यावर, चल श्री, आम्ही दोघंही जरा बिझी आहोत, तेव्हा नंतरच बोलूया, असं बोलून रेवतीनं अक्षरशः त्याला केबिनच्या बाहेर काढलं. दुपारच्या जेवणापर्यंत आपण उगीचच चिडचिड करत होतो हे आठवून नीलला हसूच आलं. देवळात तो एकटाच बसला होता. ती शांतता, समोरची सुंदर मूर्ती, त्याला खूप रिलॅक्स वाटलं. त्याला वाटलं आपण घरी आल्यावर किती भांडलो रेवतीशी, की तिनं लग्नाआधी लग्नानंतर कधीच श्रीरामविषयी का नाही सांगितलं? तिचं त्याच्यावर प्रेम होतं का? होतं तर तिनं माझ्याशी प्रेमविवाह कसा केला? असं काहीही आपण बडबडलो आणि हे सगळं आपण वेड्यासारखं आईसमोर बोललो. नीलला रेवतीची खूप आठवण आली. ती सारखी म्हणत राहिली, अहो इतकं काही सिरियसली आमच्या घरातून बोललं जात नव्हतं, मी तर कधी त्याच्याबद्दल असा विचारही केला नव्हता. नीलला वाटलं आपण एवढा आरडाओरडा का केला? आपण हल्ली रेवतीच्या होणाऱ्या कौतुकामुळे जरा जेलस होतोय का? पेशंटही रेवतीच हवी असा आग्रह धरतात म्हणून आपली चिडचिड होतीये. या सगळ्या विचारांनी नील एकदम दचकला. आपण दोघंही ज्ञान आहे. रेवतीनं दोन्ही घरातल्या मंडळींना समजावून लग्न थाटामाटात न करता कोर्ट मॅरेज करून खर्च वाचवला आणि त्या पैशातून आपण हॉस्पिटल काढलं. रेवती आहेच तशी, विचारानं स्पष्ट, गोड बोलून माणसांना जोडणारी. नीलला वाटलं फोन करून तिची माफी मागावी. पुन्हा त्याच्या मनात आलं की तिनं इतकं महत्त्वाचं माझ्यापासून लपवलं आणि मी का माफी मागू? डोळे बंद करून बसलेल्या नीलला कसली तरी चाहूल लागली. त्याने डोळे उघडले तर समोर आजी उभी होती. अरे तू वर चढून आलीस? नील उठून उभा राहिला. इंदर, अरे तू गावात जाणार होतास ना, पण मला बयो म्हणाली तू इथेच देवळात बसलायस म्हणून मी वर चढून आले. तर गावात जाऊन भागवत वकिलाला उद्या संध्याकाळी जाऊन बोलवून येऊया. आजी ठरवूनच आली होती. चल जाऊया. भागवत म्हणजे विनायक ना? अरे वा, आठवतोय का विनायक? लहान असताना तू आणि विनायक किती खेळायचात. तो वकील झाला, पण त्याने गावातच वकिली करायचं ठरवलं. शिवाय त्यांची शेती आहेच. एकुलता एक असल्याने सगळं त्यालाच बघावं लागतं. बोलता बोलता विनायकचं घर आलं होतं. विनायक पडवीतल्या झोपाळ्यावर बसला होता. त्या दोघांना बघून विनायक उठून दाराशी आला. अरे डॉक्टर साहेब, तुम्ही जूनमध्ये येणार असं आजी म्हणाली होती, लवकर आलात. विनायकनं नीलशी हात मिळवून हसत हसत विचारलं, हे बघ, आधी अहो जाओ करू नकोस आणि वजन किती वाढवलंयस. नीलही मोकळेपणाने बोलायला लागला. त्या दोघांना तसं बोलताना बघून आजी आत गेली. आजी ग्रेट आहे ना, 84 वर्षाची असून किती पॉझिटिव्ह आहे आणि ॲक्टिव्ह आहे. विनायक पाठमोरे आजीकडे बघून म्हणाला. कामाचं ठरवायला उद्या संध्याकाळी विनायकनं आजीच्या घरी यायचं असं ठरलं. तेवढ्यात नीलला रेवतीचा फोन आला.
तिनं 2 दिवसाचे सर्व पेशंट्सचे अपडेट दिले. तिचं तसं औपचारिक बोलणं नीलला जाणवत होतं, पण त्यानंही तिला तशीच उत्तरं दिली. रात्रीची जेवणं झाली. नील बाहेर अंगणात आला. पाठोपाठ आजीही आली. आजी, ही बयो इतकी आजोबांसारखी कशी दिसते? न राहून नीलने आजीला विचारलं. आजीने मोठा सुस्कारा सोडला आणि म्हटलं, तू डॉक्टर आहेस ना, मग समजलं नाही का ती तुझ्या आजोबांचीच मुलगी आहे? अगं पण ती माझ्यापेक्षा लहान आहे, असं कसं झालं? नीलला कळत होतं पण मनाला पटत नव्हतं. हे सर्वांना माहीत असलेलं गुपित आहे इंदर, फक्त तू पहिला आहेस ज्यानं मला सरळ विचारलं. आजी थोडी अस्वस्थ झालेली जाणवली. जाऊ दे आजी, तुला त्रास होत असेल तर नको बोलूया या विषयावर. नीलला वाटलं आपण किती घाई करतो बोलायची. नाही, आता ऐक, तुझ्या वेळेस तुझ्या आईचं बाळंतपण करायला मी mumbai ला राहिले होते तेव्हा बयोचे आईवडील देऊळ बघायचे, त्यांना मूलबाळ नव्हतं. ती दोघं इथे देवळातल्या खोलीतच राहायची. मी 3 महिने त्यांच्याच जीवावर पहिल्यांदा हे घर सोडून इतके दिवस mumbai ला राहिले होते. पुढे काही बोलू नकोस, नील आजीकडे न बघता म्हणाला. ऐक रे राजा, पहिल्यांदाच मी हा विषय कोणाशी तरी बोलतेय. आजीचे शब्द रात्रीच्या शांततेला चिरत चिरत जात होते. मी अनाथ होते, मामांकडे लहानाची मोठी झाले. 16व्या वर्षी माझं लग्न तुझ्या आजोबांशी झालं. आजोबांनी मला खरंच खूप प्रेम दिलं. त्यामुळे बयोच्या जन्माआधी तिच्या आईनं आणि तुझ्या आजोबांनी त्यांची चूक कबूल केली. माझ्यावर तर आभाळच कोसळलं होतं. पण कुठे जायचं हे घर सोडून, काहीच कळत नव्हतं. बयोच्या जन्मानंतर 2 दिवसात तिची आई गेली आणि मी पुढे होऊन बयोची जबाबदारी घेतली. तिला लहानाचं मोठं केलं, लग्न करून दिलं. 10 वर्षापूर्वी तुझे आजोबाही गेले. बयोच्या दिसण्यामुळे सर्वांना कळलं, पण मला मात्र कोणी विचारलं नाही. इंदर बेटा, आपल्याला दुखवणाऱ्याला माफ करणं खूप कठीण असतं. त्यापेक्षा जास्त कठीण असतं आपलं दुःख आपण विसरलोय असं लोकांना दाखवणं. आजी कमरेवर हात ठेवून उठली आणि घराकडे जड पावलांनी जाऊ लागली. नीलला रेवतीची खूप आठवण आली. त्यानं घड्याळ बघितलं, 1 वाजून गेला होता. सकाळी उठल्यावर नील बाहेर आला. अंगणातल्या डोलग्यातल्या पाण्यावर kavldasa पडला होता. नीलला आठवलं, आपण पाण्यात हात घातला की तळ वर आलेला दिसायचा आणि हात मात्र खूप आत बुडून जायचा. त्याच्या मनात आलं, असाच kavldasa आपल्या मनावर पडलाय. त्यानं आपल्या खोल असलेल्या मनाचा तळ उंचावलाय.
सहन करणारे, त्याग करणारे विचारांनी किती खोल असतात. त्यानं रेवतीला फोन लावला. सॉरी रेवती, मी खूप चुकीचं वागलो. रेवतीला काय बोलावं कळत नव्हतं. तिच्या डोळ्यातलं पाणी बघून नीलच्या आईने तिच्या हातातून फोन घेतला. या आता घरी आणि बोला काय ते. 2 दिवस पोर एवढंसं तोंड करून फिरतीये, आधी इथे येऊन तिची समजूत काढ आणि मग पुढच्या आठवड्यात जाऊया आपण आजीकडे, असं म्हटलं. नीलला कळलं तिथे काय घडलं असेल ते. संध्याकाळी विनायक आला आणि नीलने बोलायला सुरुवात केली. आजीला हे सगळं माझ्या नावावर करायचं आहे आणि त्यासाठी ती गेली 4-5 वर्ष माझ्या मागे लागली होती. त्याबद्दल मी माझं मत आजीसमोर सांगू इच्छितो. नीलनं बयोलाही बोलवून घेतलं आणि तिथे थांबायला सांगितलं. देवळाचा आपण ट्रस्ट करूया, त्यात मी, नंदिनी, दोन्ही आत्यांची मुलं असतील. हे घर आणि परिसर रेवतीच्या नावावर करूया असं मी सुचवतो. महत्त्वाचं म्हणजे रस्त्यापलीकडची 1.5 एकर जमीन बयोच्या नावावर करायची, कारण इथलं सगळं तीच बघणार आहे आणि आजीलाही तीच सांभाळणार आहे. नील बोलायचा थांबला आणि आजीने उठून त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. जणू ती त्याच्याशी सहमत असल्याचंच सुचवत होती. तिला कळलं होतं की आपल्या नातवाच्या मनात पडलेल्या कवडशाने त्याच्या मनाचा तळ उंचावलाय. विनायक उठून उभा राहिला आणि नीलजवळ येऊन म्हणाला, मित्रा, खूप छान वाटणी केलीस. मी तुझ्या मनाप्रमाणे सर्व कागदपत्र तयार करून ठेवतो. फक्त एक इच्छा आहे, इतका मोठा डॉक्टर आहेस, त्याचा या गावाला उपयोग होईल असं काहीतरी कर ना. नील उठून आजीच्या पाया पडला आणि म्हणाला, आजी उद्या जातोय, सगळ्यांना घेऊन जूनच्या पहिल्या आठवड्यात येईन. विनायक, तुझी सूचना मी नक्की लक्षात ठेवेन. हे सगळं ऐकत असलेल्या बयोला अश्रू आवरत नव्हते. तिच्याजवळ येऊन नीलनं, ए वेडाबाई, रडतेस काय? तूही आता आमच्या घरातलीच झालीस ना, चल सर्वांसाठी चहा कर बघू, असं म्हटलं. घरात जाताना नीलनं डोलग्यात हात घालून ते पाणी स्वतःवर उडवलं. kavldasa आपलं काम करून नाहीसा झाला होता.
lalita chheda यांची kavldasa ही कथा आत्ताच आपण ऐकलीत. ही akashvaniच्या mumbai केंद्राची निर्मिती होती.